उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा पाच मजली P M R D A व महारेरा मान्यताप्राप्त वन बी एच के आणि to be H K.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे वन बी एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फूट
व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर आठशे वीस, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी.
आणि एक्क्याण्णव तीस अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी.
पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथील हिंदू मुस्लिम समाज बांधवांनी मोहरम सण मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. यावेळी गावच्या मुख्य रस्त्यावरून सवारीची मोठी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. हसन हुसेन यांच्या प्रतिकृती असलेल्या डोल्याची ही मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी सवारी आणि डोला यांच्या भेटीच्या प्रसंगी होणाऱ्या अविस्मरणीय क्षण पाहण्यासाठी असंख्य महिला, लहान मुले आणि ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या मोहरम सणाची असंख्य हिंदू मुस्लिम बांधव वर्षभर आतुरतेनं वाट पाहत असतात. या सणाच्या माध्यमातून गावात हिंदू मुस्लिम ऐक्याची भावना यावेळी दिसून आली. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रशांत माळवदे, पंढरपूर. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.